नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी सेविका संदर्भात अत्यंत महत्त्वाची. काय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी सेविकांना सव्वीस हजार तर अंगणवाडी मदतनीसांना वीस हजार वेतनवाढ मान्य करा, अन्यथा तीन जानेवारीला मुंबईत आंदोलन. ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामसेवक, शिक्षक व यांच्या संघटनांनी सुद्धा त्यांच्यावर लादण्यात येणाऱ्या अंगणवाडीच्या आहार वाटप करण्यास आदरपूर्वक नकार देऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपाला पाठिंबा द्यावा. यावेळी माघार घ्यायची नाही. जेव्हा आपल्याला वेतन लागू करण्यात येईल व पेन्शन लागू होईल तसेच वेतनवाढ होईल तेव्हाच संप मागे घ्यावायचा. आम्ही तुमच्या मताशी सहमत आहोत. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. अंगणवाडीतील साहित्याचा पंचनामा. अंगणवाडी केंद्रासाठी ग्रामपंचायतमार्फत तात्पुरती निवड. अंगणवाडी सेविकांची जोरदार निदर्शने. आमदार निलेश लंके धावले मदतीला. अंगणवाडी सेविकांना पंचवीस हजार तर मदतनीसांना वीस हजार रुपये मानधन देण्याची अधिवेशनात मागणी. राज्यामध्ये हजारो अंगणवाडी सेविका व मदतनीस काम करत असून अतिशय तुटपुंज्या वेतनावर सध्या काम करत आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना पंचवीस हजार तर सेविका मदतनीसांना वीस हजार रुपये मानधन द्यावे अशी मागणी आमदार निलेश लंके यांनी केली. तशी लक्षवेधी त्यांनी मांडली.